तुम्ही मुलाखत घेताना मला आमदार म्हणून नाही तर खासदार म्हणून समजावलं असं. तुम्ही जर ती क्लिप पाहिली तेव्हा तुम्ही त्यात मला खासदार म्हणून उल्लेख केलेला आहे.
हो. आता मी
नाही तर मला असं वाटून राहिलं की कधी कधी तुमचे शब्द ना खरे व्हावं.
तर नमस्कार मित्रांनो, आपलं परत एकदा स्वागत करतो स्वराज्य Talks YouTube चॅनलवर. तर आज आपल्यासोबत मूर्तिजापूर मतदारसंघाचे आपले सर्वांचे लाडके आमदार श्री हरीशभाऊ पिंपळे उपस्थित आहेत आणि त्यांचा आपल्याला माहीतच आहे की सामान्य कार्यकर्ता ते खासदार हा प्रवास कसा होता, परंतु आज आपण त्यांच्याकडून काही लोकांच्या मनातले प्रश्नसुद्धा जाणून घेणार आहोत. तर हरीशजी, आपलं स्वागत करतो माझ्या चॅनलवर.
आभारी.
तर सर्वात प्रथम पहिला प्रश्न तर असा आहे की आमच्या गावातले जे थोडी युवा मंडळी आहे ते आपल्याशी जुळण्याचा प्रयत्न करीत आहे, परंतु त्यांना थोडे अडथळे येतात. त्यांच्यासाठी आपण एक थोडा सोपा मार्ग काय राहील की जे तुमच्याशी जुळू शकतील?
तसं तुम्ही 24 घंटे अवेलेबल आहो आणि बार्शीटाकळीतनी माझा एवढा प्रवास होते की लोक कधी कधी मूर्तियावरचे म्हणतात की हे नावानं मूर्तिजापूरचे आहे पण हे बार्शी टाकळीचे आहे. तर सध्या तर नगरपालिका निवडणुकीची आणि नगरपंचायत निवडणुकी धामधूम आहे.
हो.
3 तारखेपर्यंत मी थोडं बिझी आहो आणि 4 तारखेनंतर जेव्हा युवा जिथं बोलावतील मी तिथं स्वतः हजर होऊन जाईल.
आणि आपल्या बार्शीटाकळी या गावामध्ये पाण्याचा जो मुद्दा होता, मला असं कळालं की आपल्या निधीतून तो मंजूर झाला आहे.
नाही, शासनाचाच निधी आहे, पण आपण मंजूर करून घेतला होता. 32 कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहे. मावरे ठेकेदार आहे, त्यांचं काम चालू आहे आणि काम प्रगतीपथावर आहे, काम ते पूर्ण होईल. पण अजून आज आम्ही 17 नंबरच्या वार्डात गेलो होतो, तिथपर्यंत काही पाण्याच्या समस्या आलेल्या आहे, त्यासाठी वेगळा नियोजन मी करून देईन 17मध्ये.
आणि जे युवा वर्ग आहे, म्हणजे की 11th 12thचे जे मुलं असतात, त्यांना अभ्यासाकडे त्यांचं जास्तीत जास्त लक्ष वळील, जसे की आपण BJP कार्यालयाच्या बाजूला लायब्ररी उभारलेली आहे, तसे आणखी काय उपक्रम राहतील की जे मुलं आहेत ते अभ्यासाच्या इकडे जास्त वळण राहील त्यांचं?
आपण अभ्यासिका केल्यावर इतका चांगला प्रतिसाद भेटला विद्यार्थ्यांचा की आपण आता अजून 25 लाख तिथं टाकलेलं आहे.
हो.
आणि आता हे जे युवक आहे यांना आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये चांगलं स्थान बार्शी टाकळीच्या युवकांना भेटलं पाहिजे, नोकरीची संधी भेटली पाहिजे. यासाठी आपण जे अधिकारी असतात त्यांचे क्लासेस, त्यांना नवीन मार्गदर्शन किंवा आता नाही का ऑनलाईन बी अनेक क्लासेस आहे, तर एक डिजिटल बोर्ड तिथं लावून तिथं इंटरनेटची व्यवस्था करून त्या माध्यमातून आपण करणार आहोत, कॉम्प्युटरची व्यवस्था आपण करणार आहोत. आणि आता त्यांना सेपरेट सेपरेट आपण पार्ट करून दिले आहे की याचा ते कोणाचा डिस्टर्ब कोणाला होणार नाही.
हो ना.
तर आता आपण ते केलेलं आहे आणि आता अजून संख्या वाढल्यामुळे मुलींसाठी आपण केलं होतं एक पार्ट, एक मुलासाठी केला होता, पण आता मुलांची संख्या जास्त आली आणि मुलींचं वेगळं करण्याच्या दृष्टिकोनातून परत आता जी अभ्यासिका आहे तर वरचा मजला जो आहे तो आपण DPDCच्या माध्यमातून अभ्यासिका आपण मुलींची सेपरेट करू.
जास्त झाली.
आणि जेवढ्या सुविधा आपण तिथं पाण्याची व्यवस्था आपण करून दिली, पेवर टाकून दिले. जर समजा उन्हाळ्यातनी म्हणजे थंडीच्या वेळेस सोडून जर उन्हाळा जर त्यांना अभ्यास करायचा असला तर आपण जे पेवर टाकले आहे तिथं आपण लाईट फोकस लावून दिला आहे आणि एक हायमास आपण तिथं अजून लावणार आहोत.
हो. ओके.
तर बऱ्यापैकी सगळे आपण व्यवस्था करून देऊ. आणि माझी पहिलं प्राधान्य शिक्षणाच्या इकडे राहणार आहे. आणि जे काही शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी उत्तुंग भरारी घेतली आहे अशा लोकांचे मार्गदर्शन शिबिर मी ठेवणार आहोत.
तर आज आपले मूर्तिजापूरचे लाडके आमदार यांचं शिक्षणाकडे जास्तीत जास्त लक्ष आहे. आज मला खूप चांगलं वाटलं आणि असा आमदार आम्हाला वारंवार मिळो. खूप खूप धन्यवाद सर, आपला मोलाचा वेळ दिल्याबद्दल.
पण तुम्ही मुलाखत घेताना मला आमदार म्हणून नाही तर खासदार म्हणून समजावलं. तुम्ही जर ती क्लिप पाहिली तेव्हा तुम्ही त्यात मला खासदार म्हणून उल्लेख केलेला आहे.
हो. आता मी
नाही तर मला असं वाटून राहिलं की कधी कधी तुमचे शब्द ना खरे व्हावं.
ठीक आहे.